जय भीम मी तुषार अशोक बेले वंचित बहुजन गाडीचा नगरसेवक वडूज नगरपंचायत आज इम्तियाज भैयांची उमेदवारी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मान खटाव विधानसभेमध्ये दिलेले आहे तर सर्वांना मी आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेला त्यांचं गॅस सिलेंडर जे चिन्ह आहे त्याच्यावरती त्याच्यासमोरचं बटन दाबून त्यांना आपण प्रचंड मतांनी विजय करायचा आहे मी सर्व आंबेडकरी तमाम आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की आज आंबेडकरी चळवळीत प्रामाणिकपणे वीस वर्ष काम करत असताना त्यांचा संघर्ष मी स्वतः जवळून बघितलेला आहे आणि त्यामुळेच बाळासाहेबांचा सा विश्वास असल्यामुळे त्यांना ती उमेदवारी दिलेली आहे तसेच भाई आज तुम्ही जर मानखटावची उमेदवारांची लिस्ट बघितली तर या प्रस्थापितांच्या नजरेत नजर घालून बोलण्याची जी धमक आहे ती फक्त इम्तियाज भाईयामध्ये आहे आणि या प्रस्थापितांना धडकी भरवण्याची कमाल पण इम्तियाज भाईयाच करू शकतात आज तमाम आंबेडकरी जनतेला आपलं आंबेडकरी राजकारणे सार्वभौम करण्यासाठी बाळासाहेबांनी जी संधी दिलेलं आहे त्याचं आपल्याला एक क्रांती करण्याची आंबेडकरी जनतेला संधी दिलेली आहे वंचित बहुजन आघाडीची पहिल्यापासूनची जी भूमिका आहे की आंबेडकरी चळवळ ही सार्वभौ सार्वभौम करायची आहे सार्वभौम करणे म्हणजे काय तर जो बाबासाहेब आंबेडकरां जो एका जातीपुरतं विशिष्ट जातीपुरता मर्यादित ठेवण्याचा इथल्या प्रस्तापितांनी जो वर्षानुवर्ष प्रयत्न केलेला आहे त्याला आपल्याला सर्व सर। इतर सर्व समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ किंवा त्यांचे विचार आपल्याला पोहोचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आपल्याला खूप मोठी संधी दिलेली आहे आणि या मानखावच्या जनतेतूनच पहिला उमेदवार किंवा पहिला आमदार आपल्या वंचित बहुजन आघाडीचा असेल असा मला विश्वास आहे लहान हो पैशाच्या जीवावरती राजकारण चाललेलं आहे प्रत्येकाचे रेट ठरलेले असतात कार्यकर्त्यांची पाकिटं ठरलेली असतात जेवणावळ्या खानावळ्या दारू हे सर्वांचा फक्त पाऊस पडत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मान खाटामध्ये फक्त एकच उमेदवार असा आहे की ज्याला जनता स्वतः पैसे देऊन मदत करत आहे प्रचारासाठी आम्ही भरपूर सोशल मीडियामध्ये व्हिडिओ वगैरे व्हायरल केलेले आहेत की जनता स्वतः पैसे काढून उमेदवाराला कशासाठी देते कारण जनतेचा विश्वास आहे की हा आपला उमेदवार आहे हा आपल्यासाठी काम करणार आहे त्यामुळे जनतेचा विश्वास आहे एवढचं आव्हान आपल्याला करू इच्छितो की येणाऱ्या पाच दिवसानंतर निवडणूक आहेत त्याच्या आधी कोणताही दिवस इथले भाजपचे आमदार असतील किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार असतील यांना माझं जाहीर आव्हान आहे की आपण दहिवडीच्या दहिवडीच्या मैदानावरती इम्तियाज भैया आणि या दोघांची समोरासमोर डिबेट करूया त्याच्यानंतर या जनतेलाच ठरवू द्या या तिघांपैकी कोण सक्षम उमेदवार आहे आणि याचा मला पूर्ण विश्वास आहे की मान खटावजी जनता इम्तियाज भैयाशिवाय दुसऱ्या कुणालाही निवडून देणार नाही पश्चिम महाराष्ट्रातल्या या साखरपट्ट्यामध्ये प्रस्थापितांच्या राजकारणाला शह देण्यासाठी काय करावं लागतं ते इम्तियाज भैयांकडून मी शिकलोय मी वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्रातील पहिला स्वीकृत नगरसेवक असेल आमच्या वडूज नगरपंचायतीमध्ये एक नगरसेवक निवडून आल्यानंतर ज्या सत्तेच्या वाटाघाटी करताना इम्तियाज भाई यांनी दाखवलेला त्यांचा चाणाक्षपणा त्यांचा आंबेडकरी चळवळीचा अभ्यास आणि वंचित बहुजन आघाडीबद्दल असलेली श्रद्धा याच्यातून त्यांनी जो एक नगरसेवकाचे दोन नगरसेवक करताना प्रस्थापितांशी जे त्यांनी डायलॉग केला किंवा प्रस्थापितांशी त्यांनी जी चर्चा केली आणि त्यांच्या छाताडात धडके भरवली असे भरपूर आपल्याला प्रस्थापित भेटतील आणि मला तमाम आंबेडकरी तसेच इतर सर्व वंचित घटकांना दाखवून द्यायचं आहे की इम्तियाज भाई यांनी जो चानाक्षेपणा दाखवला त्याच्यानंतर वंचितांचं राजकारण या मानखटावच्या धर्तीमध्ये मोठं व्हायला लागलं आणि म्हणूनच आपल्याला अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहायचं आहे की जो या वंचिताच्या राजकारणाला न्याय देईल खऱ्या अर्थानं प्रस्थापितांच्या जुलमी राजकारणाला कंटाळल्याला वंचित okay. भाई मान खटावच्या विधानसभेसाठी रनागाणात उतरले आणि त्यांना निवडून देणं ही किती फार महत्वाची गोष्ट आहे हे आपण ह्या आपण बोलण्याचा प्रयत्न करत आहोत परंतु आम्हाला एवढंच सांगण्याचं आव्हान करत आहे ह्या प्रस्थापितांकडे पैसे असतील प्रत्येक यंत्रणा असतील पण इम्तियाज भाईकड वैचारिक यंत्रणा ह्या वैचारिक यंत्रणापासून इथल्या सर्वसामान्य जनतेला किती प्रकारे फायदा होऊ शकतो सगळ्या प्रकारची आपल्याकडे ट्रेनिंग सेंटर निघतील पण इमत्याज भाई पशी राहिल्यावर ब्रेन वॉश हे ट्रेनिंग सेंटर उभा राह राहताना आपल्याला पाहायला मिळत आहे त्यासाठी येणाऱ्या आपली चालू असणारी विधानसभा त्यासाठी इम्तियाज भाईंना निवडून देण्यासाठी सर्वांनी आणि आपल्या समाजातील सर्व घटक असलेले त्यांनी प्रयत्न किती प्रकारे करायला पाहिजे ह्यासाठी आम्ही माध्यमाशी बोलत आहोत आमच्याकडे पैसा नाही आमच्याकडे कुठली यंत्रणा नाही आमच्याकडे गाडी नाही आमच्याकडे मटण नाही चपाती नाही काय आम्ही देऊ शकत नाही फक्त आणि फक्त तुमचा विश्वास आम्ही जिंकू शकतो आणि ह्या विश्वासाच्या विश्वासा माध्यमातून महाराष्ट्रापर्यंत वंचित बहुजन आघाडीचा आवाज इम्तियाज भाईच्या माध्यमातून आपण पाठवणार आहोत त्यासाठी सर्वांनी ताकतीनं क्षमतेनं पूर्ण मैदानात उतरून त्यांच्यासाठी प्रयत्न करायचा आहेत आणि माझ्या ग्रामपंचायत आंधळीमध्ये मी त्यांना जवळून पाहिले आहे ते कशा प्रकारे राजकारण करतात त्यांच्याकडे एक सगळ्यात मोठा हेतू आहे झिरो बजेट पॉलिटिक्स या माध्यमातून त्यांना मान तालुक्यामध्ये झिरो बजेट पॉलिटिक्स काय असते हे दाखवून देण्यासाठी त्यांनी उमेदवारी घेतली आणि ह्या माध्यमातून आम्ही दाखवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि पूर्ण ताकतीनं आणि क्षमतेनं इम्तियाज भाईंच्या मागे आम्ही उभा आहोत धन्यवाद